गुजरात राज्यातील डांग जिल्ह्यातील वघई येथे स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीने महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. महिलांमध्ये आत्मनिर्भरता, संयम, संघटन कौशल्य, सकारात्मकता तसेच त्यांच्यातील सुप्त कलागुणांच्या सादरीकरणातून उत्साह निर्माण करणे या उदात्त उद्देशातून हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये दमण, सिल्वासा, वलसाड, नवसारी, डांग या जिल्ह्यातील हजारो भगिनींनी सहभाग घेतला होता. संप्रदायाच्या महिला सेनेच्या वतीने विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती अखिल भारतीय महिला सेक्रेटरी वृंदा जोशी यांच्यासह अनेक महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
भक्त जोडो अभियानाच्या माध्यमातून आपण नवनवीन गावात गेलो पाहिजे. त्या त्या ठिकाणी जाऊन, त्या त्या परिसरात जाऊन दररोजचे फक्त आठवड्यातले 2 तास द्या, राहू दे दररोजचे. जसं आपण आठवड्यातून एकदा संत संघाला तास दीड तास देतो, तुम्ही म्हणा दीड तास कसा, यायची 15 मिनिटं, जायची 15 मिनिटं, आधी 15 मिनिटं येतो, असं म्हणून मी दीड तास म्हणाल. तर तो जसा देतो तशाच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, आठवड्यातले फक्त 2 तास काढायचे आणि त्या 2 तासामध्ये प्रचार आणि प्रसार करायचा.
कार्यक्रमात सुरुवातीला 3000हून अधिक महिला उपस्थित होत्या. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रतिमेला वाजत गाजत कार्यक्रमस्थळी आणण्यात आले आणि विधिवत स्वामीजींच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. वलसाड जिल्ह्यातील भगिनींनी स्वागत गीताने कार्यक्रमाचा शुभारंभ केला. या मेळाव्यात महिलांसाठी वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दिवसभर या मेळाव्यात सहभागी महिलांनी अनेक उपक्रमांत उत्साहाने सहभाग घेतला.